तर हे पापड मी तुम्हाला खाऊन आणि मोडून दाखवते. हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे 2 वाट्या तांदळापासून भरपूर सारे असे पापड. तर 2 वाट्या तांदूळ आहेत, ते राशनचे तांदूळ आहेत. जर तुमच्याकडे कुठलाही जे तुमच्या घरामध्ये उपलब्ध आहे ते तांदूळ घेतला तरी चालेल. तर मी 2 वाट्या राशनचे तांदूळ घेतलेले आहे आणि 2-3 पाण्याने याला आता स्वच्छ धुवून घेऊया. बघू शकता किती घाण पाणी निघते. तर जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत याला तांदळाला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर दोन्ही हाताने मी चोळून असं तांदूळ स्वच्छ असे धुवून घेते. तर हे तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. एकदम धुतल्याच्या नंतर पांढरे शुभ्र तांदूळ असे दिसतील. बघू शकता एकदम असे छान तांदूळ पांढरे शुभ्र दिसायला लागलेत. तर याच वाटीने तांदूळ घेतलेले आहे. तर त्याच वाटीने आपल्याला आता 8 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर एका वाटीला 4 वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर मी 8 वाटी पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमच पापड खार टाकलेला आहे आणि जिरे. तर पाण्याला आता उकळी आलेली आहे. उकळी आली की लगेच याच्यामध्ये टाकून घ्यायचं उकळीच्या पाण्यामध्ये. तर पूर्ण हे तांदूळ टाकून घेतल्यावर पळीनं पुन्हा एकजीव असं करून घ्यायचं. नंतर याला झाकण लावून कमीत कमी याला आता 7 ते 8 शिट्ट्या करायच्या आहेत मीडियम गॅसवर. एकदम भात असा खिरीसारखा शिजला पाहिजे. तर बघू शकताय भात एकदम असा शिजून गेलेला आहे. कुकर भरलेला आहे. 2 वाट्या तांदळामध्येच भरपूर सारा असा भात झालेला आहे. बघू शकताय भरपूर पाणी घातल्यामुळे छान आता व्यवस्थित शिजला आहे. तर पळीने आता मी एकजीव असं करून हटून घेते. पूर्ण अजिबात याच्यामध्ये भाताचा सीत दिसला नाही पाहिजे. तर पूर्ण असं हटून घेते, पूर्ण एकजीव करून घेते आता याला. तर बघू शकताय. आणि आता हे गरम गरमच आपल्याला पापड बनवायचे आहेत. तर एक प्लेट लागणार आहे आपल्याला. तर ही अशी मी एक प्लेट घेतलेली आहे आणि पालथं घातलेली आहे आणि 2 प्लॅस्टिक लागणार आहेत. अगदी थोडंसं प्लॅस्टिकला तेल लावून घेऊया. अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर ते वास मारते तेलाचा. अगदी थोडंसं आणि एक वेळेस लावायचं आहे, पुन्हा याला तेल एकही थेंब लावायचा नाही. तर याच्यामध्ये एक पोह्याचा चमच आहे, तर एक चमच मी असं घेतलेला आहे. बघू शकता याला असं गोल आकार दिलेला, वर प्लॅस्टिक ठेवलेलं आहे. असं वर प्लॅस्टिक ठेवायचं. आणि तुमच्या घरामध्ये जर आपल्याला जाड प्लेट असेल तर माझ्याकडे ही एक अशी जाड प्लेट आहे, वजनदार. तर वजनदार प्लेटने याला दोन्ही हाताने असं दाब द्यायचा आहे खाली. जेवढं दाब देता येईल तेवढं आपला पापड मोठा होणार आहे. एकदम असं दाब द्यायचं आहे दोन्ही हाताने एकदम असं. तर बघू शकताय या पद्धतीने सगळीकडून असं दाब द्यायचं. तर आणि प्लेट जाड घ्यायची आहे. तर असा पापड झालेला आहे, बघू शकताय. आपल्याकडे जर पापडाची मशीन नसेल तर या पद्धतीने हे पापड असे बनवायचे आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, नवशिकाऊ मुलेसुद्धा सहज करतील असे. तर बघू शकताय पापड असा झालेला आहे, एकदम पातळ झालेला आहे. काय करायचं, जाड थोडंसं असं प्लेट घ्यायची आहे, वजनदार प्लेट, आणि वरनं दाब द्यायचा. तर एकदम असं पातळ आणि प्लॅस्टिकवर आता मी टाकून घेते. बघू शकताय अगदी सळसळ निघायला लागलेत, अजिबात कुठं फुटणार नाही किंवा तुटणार नाही. तर याच पद्धतीने आता मी अशीच पापड करून घेऊया. तुम्हाला पापडाचा आकार जास्त मोठा पाहिजे असेल तर ते सारण मोठं घेतलं तरी पण चालेल. तर मी याच पद्धतीने ही पापड बनवते, एवढे साईज असं दाब द्यायचं आहे एकदम असं बघू शकता या पद्धतीने सगळीकडे पापड एकसारखा झाला पाहिजेत. तर बघू शकता असं सळसळीत असे पापड निघतात. आता हेच पापड असं प्लॅस्टिकवर टाकून घेऊया. तर याच पद्धतीने पूर्ण पापड आता करून घेऊया. तर बघू शकताय 2 वाटी तांदळामध्ये एवढे भरपूर सारे असे पापड झालेले आहेत. ना तांदूळ तुम्हाला 4 दिवस भिजवायचा ना 1 दिवस भिजवायचा, डायरेक्ट तांदूळ शिजून आपले पापड झटपट तयार होतात, मेहनत न लागता एवढी. तर असे पापड झालेले आहेत भरपूर असे. आणि हे पापड उन्हाला लावले नाही तरी पण चालतील. असेच जर तुम्ही उन्हाला नाही लावले तर 4 दिवस फॅनला सुकून घ्यायचे आहेत. तर मी असेच एक दिवस आता मी फॅनला सुकून घेणार आहे आणि उद्या सकाळी मग उन्हाला एक दिवस कडकडीत उन्हाला लावेल. हे पापड मी आता 3 दिवस उन्हात कडकडीत असं उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत, पसरून असं उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत. बघू शकता एकदम असे कडकडीत पापड झालेले आहेत, उन्हाला वाळवलेले आहेत. पापड पण छान आता उन्हात वाळवलेले आहेत. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल पण आता गरम झालेलं आहे. तर तुम्हाला मी तळून दाखवते. दुप्पट फुगणारे असे पापड झालेले आहेत आपले. तर तेल पण आता गरम झालेलं आहे, तर मी तेलामध्ये तळून दाखवते. एकदम असे तेलात टाकल्याबरोबर असे दुप्पट फुगत आहेत, बघू शकता एकदम असं सळसळीत पापड फुगायला लागलेत. जिभेवर ठेवताच विरघळणारे आपले राशनच्या तांदळाचे पापड आहेत. काहीही मेहनत नाही, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आपण तांदळाचे पापड. ना तांदूळ भिजवायचा ना पीठ काढायचं, एकदम असं कुकरला लावून आपले झटपट पापड तयार होतात. बघू शकताय मस्त छान असं तेल पण अजिबात धरलेलं नाही पापडानं, एकदम कोरडे पापड झालेले आहेत. तर हे पापड बघू शकताय तळलेला आणि न तळलेला दुप्पट फुगलेत असे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.